आणि अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत विठ्ठल रखुमाई चरणी प्रार्थना करतो. मी गेले 15 वर्ष झाले या वार्डासाठी दादा काम करतो. यापूर्वी माझे पूर्वज माझ्या आजोबांनी इलेक्शन लढवलं होतं. या वार्डांच्या समस्या मला ज्ञात आहे. मी ह्यांच्यातच लहानाचा मोठं झालो. माझ्या घरकाम करून मला आम्हाला जगलं. आमची परिस्थिती हलाखीची होती. एक टायमाचा अन्न सुद्धा आम्हाला मिळायचं मुश्किल होतं. तशात आम्ही परिस्थिती झगडत झगडत भावाचं दुःख पचवलं, बापाचं. त्यानंतर चांगले दिवस आल्यानंतर आई सोडून गेली. पण मला यांच्यात आई कुठं तरी दिसते मला या बसल्या यांच्यात. नक्कीच ही आई आणि बहीण म्हणून माझ्या पाठीशी उभे राहतील. भारत नानांसोबत काम करत असताना दादा ह्या वार्डात 2 हायमस्ट, 2 पाण्याच्या टाक्या, सुधीर मेंबर उपनगराध्यक्ष असताना मला वाटते 9 घरकुल मंजूर केले. त्यावेळेस रमाई घरकुल आवास योजना ही लोकांना माहित सुद्धा नव्हती. भारत नानांनी तो सेपरेट फंड भांडवल उपलब्ध केल्यानंतर ते 9 चेक माझ्या हातून नानांनी सोडले. मी कुठल्याही पदावर नसताना संविधान इथंच तिथं 9 घरकुल मंजूर केलेले आहेत. या इथे एक समाज मंदिर बांधलेलं आम्ही. अंतर्गत रस्त्यांची मी मंजुरी दिली त्यावेळेस थोडा काही कारणाने राहिले गेले. एक भाग आहे माझ्या ऑफिस पासून आमच्या भीमनगर गल्लीपर्यंत तेवढ्याच एका भागावर आरक्षण पडलेलं आता एक 10-15 वर्ष झालं. तिथल्या घरकुलाला पहिला चेक दिला नगरपालिकेने, दुसऱ्या चेकला त्यांना जाग आली की ह्या जागेवर आरक्षण आहे. मग त्यांनी दुसरा चेक अडवला दिलीप कांबळे म्हणून आमचे आहेत. मी कोणत्याही संविधानिक पदावर नसताना सेंट्रल नाक्यातील 23 लाखाचा रस्ता केला, बऱ्याचशा लोकांना माहित असावा. या भागात राहणाऱ्या लोकांच्या समस्या अडीअडचणी मला ज्ञात आहेत. मी लहानाचा मोठा तुमच्या समोरच आलोय. माझ्या आपल्याला कळकळीची विनंती आहे की आपण यावेळेस तरी माझ्या पाठीशी ठामपणे उभा राहचाल आणि माझ्या भगिनी साधनाताई धोत्रे ह्या माझ्या आग्रहा खातर ते सुधीर धोत्रे ह्या वार्डात उभारण्यासाठी आलेत. त्यांना दांडगा अनुभव आहे. 10 वर्ष ते विरोधी पक्ष नेते होते, नगरपालिकेत त्यांनी काम केलं. पण एक माझ्या हट्टासाठी ती बिचारे तो या वार्ड सोडून ह्या वार्डात आलाय. जेवढं तुम्ही माझ्यावर प्रेम करता तेवढं साधनाताईवर तुम्ही प्रेम कराल अशी अपेक्षा करतो. आणि ह्या निवडणुकीत येत्या 2 तारखेला आपल्या सगळ्यांच्या आवडत्या आमच्या भगिनी डॉक्टर प्रणिताताई भालके, एज्युकेटेड आहेत, डॉक्टर आहेत. बघा एकीकडे परिस्थिती वेगळी आहे आणि हे शिकलेले आहेत. आज आम्ही एक ठिकाणी भेटायला गेलो, व्यापारी लोकांनी सांगितले की बाबा आम्हाला नगराध्यक्ष ताईच पाहिजे, कारण शिकलेले आहेत, पंढरपूरच्या बऱ्याच अडीअडचणी आहेत. आता आपण जरी परगावी गेलो तर आपण विचार करतो की अरे ह्या भागात रस्ता असा आहे, यार आपल्या पंढरपुरात का नाही.
पंढरपुराला आलेला प्रत्येक वारकरी आपल्याला शिव्या देत जातो की अरे इथं धूळ किती आहे, इथल्या अडचणी किती आहेत. दादा, ह्या आमच्या झोपडपट्टीत इतक्या बारीक बारीक रस्ते आहेत, इतक्या हालाकीत लोक जगतात. माझी ताईंना विनंती, तुम्ही नगराध्यक्ष झाल्या झाल्या पहिला माझ्या वार्डाकडे लक्ष देऊन तुम्ही विकासाला माझा वार्ड पुढे घेऊन जावा. माझ्यासोबत काम करणे पोरं लय श्रीमंत नाहीत, सगळे गरीब आहेत. आणि मी कुठल्याही श्रीमंत मित्राशी दोस्ती करत नाही. माझे सगळे गरीब घरातले मित्र आहेत आणि मी पण लय मोठा नाही, पण माझे तुम्हाला सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, मला आई नाही, तुम्ही आई म्हणून माझ्या पाठीशी उभा राहाल एवढी मी अपेक्षा करतो. आणि ताईंचं बटन अनुक्रमांक नंबर 2 आहे, माझा आणि साधनाताईंचा अनुक्रमांक 1 आहे. आमची तिघांची चिन्ह रिक्षा आहे. येत्या 2 तारखेला त्यासमोरील बटन दाबून आपण मला नगरपालिकेत आपली सेवा करण्याची संधी द्याल अशी अपेक्षा करतो. आई जगदंबेसमोर तुम्हाला वचन देतो की मग कुठल्याही कामात जर कसूर केली तर पुढच्या वेळेस तुमच्याकडे मत मागायला येणार नाही मी. आणि माझ्या समोरचा उमेदवार व्याज बटावाला आहे, पैशाची मस्ती आहे. वर जाऊन म्हणतो मी अर्धा अर्धा किलो मटणावर झोपडपट्टी पॅक केली आहे. आपण अर्धा किलो मटणावर पॅक होणारे आहोत का? नाही. त्यामुळं बंधूंनो, आपल्या आया बहिणी काय मटणावर नाही, मटणावर जर आपल्या ह्यांनी वर जाऊन अशा अपेक्षा आणि आपल्या आबरू घालवत असतील तर येत्या 2 तारखेला आपण त्यांची जागा दाखवावं एवढी विनंती करतो आणि मी आपल्या रजा घेतो.